घाटमाथा परिसरातील बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राला ॲम्बुलन्स मिळावी यासाठी आदिवासी आसरा फाउंडेशनने दिले तहसीलदार यांना निवेदन. सुरगाणा तालुक्यातील घाटमाथा परिसरात बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राला ॲम्बुलन्स उपलब्ध नसल्याने आज दिनांक 11/7/2025 रोजी आदिवासी आसरा फाउंडेशनच्या वतीने ॲम्बुलन्स उपलब्ध व्हावी यासाठी निवेदन देण्यात आले. या घाटमाथ्यावर बोरगाव हा केंद्रबिंदू मानला जातो. या ठिकाणी अपघातग्रस्त किंवा एमर्जन्सी पेशंट रेफर केल्यानंतर या ठिकाणी ॲम्बुलन्स उपलब्ध नसते व पेशंटची गैरसोय होते. आदिवासी आसरा फाउंडेशनच्या वतीने खूप वेळा बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राला ॲम्बुलन्स मिळावी यासाठी प्रयत्न केले आहेत. रास्ता रोको देखील केला आहे, पण अद्यापही ॲम्बुलन्स उपलब्ध झाली नसल्याने अनेकांनी जीव गमावला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. अधूनमधून ॲम्बुलन्स दिली जाते, ती पण नादुरुस्त. रात्री बेरात्री धक्का मारण्याची वेळ ही रुग्णांच्या नातेवाईकांवर येते. ही बाब अनेक वेळा लोकप्रतिनिधी यांच्या लक्षात आणून देखील दुर्लक्ष होत असल्याचे दिसते आहे. आज पुन्हा आदिवासी आसरा फाउंडेशनने पुढाकार घेत नवीन ॲम्बुलन्सची मागणी निवेदनद्वारे तहसीलदार यांच्याकडे केली आहे. बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राला ॲम्बुलन्स देतं का कुणी ॲम्बुलन्स अशी म्हणण्याची वेळ आली आहे. Girna varta news साठी सहसंपादक गणेश पवार, कळवण.